लाईफस्टाईलचे फरक कशामुळे? तू जर नीट आपण थोडंसं मागे गेलो आणि लाईफस्टाईल आणि आपल्या फिजिकल ॲक्टिव्हिटीचा किंवा लाईफस्टाईल आणि जॉईंट पेनचा जर संबंध पाहायला गेलो आपण, तर त्यात परत 3-4 गोष्टी येतात. आपण त्यात ब्रेकडाऊन केला त्याचा, तर लॅक ऑफ ॲक्टिव्हिटी, हालचाल कमी, ते पहिली गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, आपण अननॅचरल पोझेसमध्ये जास्त बसायला लागलोय आता, राईट?
हो.
बरोबर. म्हणजे आता उदाहरणार्थ आपल्याला जर आपलं ह्युमन बॉडी आपण जर पाहिली तर आपल्याला दोन पाय दिलेत, आपल्याला पाठीचा कणा दिलाय आणि तो कशाला दिलाय? मुव्हमेंटसाठी, हालचालीसाठी, बसण्यासाठी नाही. बऱ्याच वेळेला आपण बघतो की आपल्या वर्क प्लेसच्या ज्या खुर्च्या आहेत किंवा आपण जिथे बसतो त्या खूप चांगल्या नसतात. त्याच्यामध्ये ॲस्थेटिक सेन्स वाढवण्यासाठी त्यातला अर्गोनॉमिक सेन्स जो आहे तो कमी केला जातो. त्याच्यामुळे आपण आपल्या जॉईंटला अननॅचरल पोझेसमध्ये लोड करतोय. सकाळी आपण उठलो, आवरलो, घराच्या बाहेर पडलो, गाडीत बसलो.